नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भिगवण पोलिसांची दबंग कामगिरी, पंचवीस हजार सातशे सोळा रुपये किमतीच्या देशी विदेशी दारूसह मुद्देमाल हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने भिगवण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांबाबत माहिती घेतली असता गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मौजे शेटफळगडे गावच्या हद्दीत हॉटेलवर व किराणा दुकानामध्ये अवैध दारू विक्रीचा व्यवसाय चालू आहे. भिगवण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक खाडे, सहाय्यक फौजदार वीर, पोलीस नाईक मुळीक यांना सदर बातमीबाबत माहिती देऊन त्या ठिकाणी रेड करण्याबाबत आदेश देण्यात आले. मौजे शेटफळगडे गावच्या हद्दीत हॉटेलमध्ये व किराणा मालाच्या दुकानामध्ये अवैध दारू विक्री चालू असल्याबाबत पोलिसांना खात्री झाल्याने सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी पंचवीस हजार सातशे सोळा रुपयांचा देशी विदेशी दारूचा मुद्देमाल मिळून आला व तो मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर दारू विक्री करणाऱ्या इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली भिगवणचे प्रभारी पोलीस अधिकारी संदेश बावकर, पोलीस उपनिरीक्षक खाडे, सहाय्यक फौजदार वीर, police Naik Mulik, police constable Mulani, home guard Ramesh Kadam, home guard Pise, home guard Appa Satpute यांनी ही धडाकेबाज आणि दबंग कामगिरी केली असून पुढील तपास खाडे करत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, पुणे.